नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण नंतर यांना मिळणार महिन्याला 10,000, नेमकी योजना काय आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी mukhyamantri yojana doot उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडून 50,000 yojana doot नियुक्ती केले जाणार असून त्या अंतर्गत प्रत्येक गावातून एक व्यक्ती yojana doot म्हणून निवडले जाणार आहे. त्यासाठी दूतांना दर महिन्याला 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची अशी महाराष्ट्र शासनाची योजना आहे की सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री yojana doot उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडून 50,000 योजना दूतांची नियुक्ती केली जाणार आहे आणि या अंतर्गत प्रत्येक गावातून एक व्यक्ती आणि शहरी भागातून 5,000 लोकसंख्येमागे एक व्यक्ती अशी या योजना दूतांची निवड केली जाणार आहे आणि त्यासाठी या योजना दूतांना दर महिन्याला 10,000 रुपये मानधन दिले जाणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची योजना आहे. त्यानंतर पुढे बघूया महत्त्वाचा अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता राज्य सरकारकडून mukhyamantri yojana doot हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी 10,000 रुपये देण्यात येणार आहेत. हे फक्त 10,000 योजना दूतांना मिळणार आहेत. या योजनेचा अर्ज करण्याची मुदत आज संपणार होती, मात्र आज या योजनेला 3 दिवसाची मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे yojana doot होण्यासाठी नेमकं काय काय करायचंय, या योजनेत नेमका अर्ज कसा करायचा, कसे 10,000 मिळणार आहेत हे जाणून घेऊया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या यशानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या ज्या काही विविध योजना आहेत त्यांची अंमलबजावणी करण्यासाठी, त्याचबरोबर लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी योजना दूताची निवड करण्यात आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत तब्बल 50,000 योजना दूतांची नियुक्ती केली जाणार आहे आणि त्यांना प्रत्येकी 10,000 रुपये महिना देण्यात येणार आहे. योजना दूताच्या उपक्रमाची जी काही ऑनलाईन फॉर्म भरण्याची जी काही मुदत होती तर ती आजच होती, म्हणजे 14 तारखेला. अजून त्याच्यामध्ये 3 दिवसाची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता अनेक कॅन्डिडेटना yojana doot या योजनेसाठी फॉर्म भरता येणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी mukhyamantri yojana doot उपक्रम सुरू करण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडून 50,000 yojana doot नियुक्ती केली जाणार असून त्या अंतर्गत प्रत्येक गावातून एक व्यक्ती yojana doot म्हणून निवडली जाणार आहे. त्यासाठी दूतांना दर महिन्याला 10,000 रुपये मानधन देण्यात येणार आहे. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजनांची माहिती देण्यासाठी योजना दूताची निवड केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन 50,000 कॅन्डिडेटना नोकरी देणार आहे आणि प्रत्येक गावातून एक व्यक्तीची yojana doot म्हणून निवड केली जाणार आहे आणि त्याला 10,000 रुपये मानधन सुद्धा दिलं जाणार आहे. त्यानंतर बघूया आपण योजना दूतांना काय काम करावे लागते. तर योजना दूताला नेमकं काय काम करायचंय? तर yojana doot म्हणून नियुक्ती झाल्यानंतर तुम्हाला घरोघरी जाऊन महाराष्ट्र शासनाद्वारे राबवल्या जाणाऱ्या योजनांची माहिती पोहोचवण्याचे काम करावे लागणार आहे. तर यासाठी योजना दूताला काय करायचं आहे की गावातील प्रत्येक घरी जाऊन महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याची माहिती प्रोव्हाइड करायची, माहिती पुरवायची आहे. त्यानंतर पुढे बघा, नियुक्ती कालावधी 6 महिने असून या कालावधीत तुम्हाला दरमहा 10,000 रुपये मानधन मिळणार आहे. या मानधनासोबत 6 महिने yojana doot म्हणून काम केल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र शासनाकडून प्रमाणपत्र देखील मिळणार आहे. या प्रमाणपत्राचा फायदा तरुणांना भविष्यात होणार आहे. तर बघा, यासाठी जो काही कालावधी आहे नियुक्तीचा तर तो 6 महिन्यासाठी असणार आहे आणि यासाठी मानधन दरमहा 10,000 रुपये असणार आहे आणि मानधनासोबतच एक महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे एक सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे आणि त्या प्रमाणपत्राचा फायदा तरुणांना भविष्यात होणार आहे. त्यानंतर योजनेला मुदतवाढ. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून आता 17 सप्टेंबर 2024 पर्यंत नोंदणी अर्ज करता येणार आहे. इच्छुक उमेदवारांनी mahayojanadoot.org या संकेतस्थळावर अर्ज करावे असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत करण्यात आले आहे. त्यामुळे आणखीन 3 दिवस अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या ज्या योजनेची जी काही तारीख होती शेवटची त्याच्यात वाढ करण्यात आलेली आहे आणि 17 सप्टेंबर 2024 पर्यंत या योजनेसाठी आता नोंदणी अर्ज करता येणार आहे. इच्छुक उमेदवारांनी mahayojanadoot.org या वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथे नावनोंदणी करायची आहे असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत करण्यात आलेली आहे. त्यामुळे आणखीन 3 दिवस अर्ज करण्याची संधी मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे yojana doot योजनेसाठी आपण सुद्धा फॉर्म भरू शकता आणि आपल्याला सुद्धा हा जॉब सहजपणे मिळू शकतोय. तर यासाठी शेवटची जी तारीख असणार आहे ती 17 सप्टेंबर 2024 असणार आहे. तरी पण अजूनपर्यंत आपण फॉर्म भरला नसेल तर लगेच फॉर्म भरा आणि या योजनेचा फायदा घ्या. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.